एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये उन्हामध्ये बसून पेरू खायचा आनंद काय तो वेगळाच. शरयू आल्यानंतर आम्हा दोघी मायलेकींना देखील पेरू खूप जास्त आवडतात. गावाकडून छान असे पेरू आणलेले होते, तर कापले, त्याला मीठ लावलं, मस्त असं खात बसलो दोघीही. आणि शरयूला तर विचारूच नका, एवढा पेरू आवडतो ना की ती एकदा बसली की एक दोन पेरू तर सहजच खाते. आणि शरयूला सर्दीसुद्धा झालेली, तरी देखील मी तिला पेरू देण्याची रिस्क घेतली, कारण तिला आवडतोच तेवढा. म्हटलं जाऊ दे, काही होत नाही एखादा खाल्ल्याने. एरवी पण सर्दी आहेच आणि काही नाही खाऊन देखील ती सर्दी होतेच. तर माझा स्वयंपाक देखील मध्ये अजून बाकी आहे. मला छान असा ठेचा बनवायचा होता, तर मस्त अशा मिरच्या बाहेरच होत्या ह्या ताज्या ताज्या, तर त्या तोडून घेतल्या आणि छान असा ठेचा. कोणाकोणाला ठेचा भाकरी खायला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप जास्त ठेचा केल्यानंतर जो खर खलबत्ता असतो ठेचा काढून घेतल्यानंतर तर ते पुसून खायला मला खरंच खूप आवडतं. आणि लहानपणी मी हे खूप खूपदा केलेलं आहे, खूप वेळेस तसं खाल्लेलं आहे. तुम्ही खाल्लं आहे का नक्कीच सांगा. तर ठेचा केला छान असा बरणीमध्ये भरून ठेवला. आता हा पाच ते सहा दिवस याला काहीच होत नाही आणि छान टिकतोसुद्धा. थंडीच्या दिवसात तर अजिबात खराब होत नाही. आणि छान असं जेवण करून घेतलं. बाजरीची भाकरी देखील होती आज जेवणामध्ये. आणि त्यानंतर हे शरीरचे दुपारी असे नखरेचा डान्स चालू होता, टी व्हीमध्ये काहीतरी गाणे वगैरे लागलेले होते, तर छान डान्स करते बघून बघून. आणि शरीरच्या या डान्ससोबत व्हिडिओला इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया, तोपर्यंत बाय.